Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत पुणे जिल्ह्यातील जेजुरी गडावरती. खंडेरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि त्यामुळे अखंड महाराष्ट्रातून जवळजवळ 1 लाखहून भाविक आहे तो आपणाला जेजूर गडावर आला मिळतोय. इथं आल्यानंतर भव्यतेचं रम्यतेचं दर्शन घडतं, पण त्याबरोबर इतिहासाची सुद्धा खऱ्या अर्थानं एक वेगळी उजळणी या ठिकाणी होते. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातून जवळजवळ लाखो भाविक या ठिकाणी आले. अशा वेळेला भक्तांच्या मनात काय भाव जोडलेत जाणून घेऊया. जेजुरीच्या गडावरती लाखो भाविक आहे तो या ठिकाणी पोचलेला आहे. माझ्याबरोबर आई जोडलेले आहेत. आई, कुठून आलात आपण?
नाशिकवरून येले.
आई, नाशिकवरून आलात. काय आजचा दिवस आनंद व्यक्त आहे, काय आनंद होतोय?
हा, चांगला आनंद होतोय. नातीला घेऊन आलं, नात जावायला घेऊन आले नाशिकवरून. इथं लग्न होतं.
आज काय वाटतंय आई, उंबरठ्यावरचं माप लंडून घरात गृहप्रवेश केला आणि या घराची ती गृहलक्ष्मी झालेली आहे. आजपासून खऱ्या अर्थानं खऱ्या जीवनाला सुरुवात होते. काय शुभेच्छा द्याल, काय आनंद होतोय?
आनंदी आनंदी होतोय आनंद.
बंधू, आपण जेजूर गडावर आला, ही लोकांची गर्दी, अथांग जनसागर आणि इथं आल्यानंतर एक समाधान मिळालं, काय आनंद होतोय?
खूप खूप आनंद होतोय आणि मी Nav Kesari आणि सागर पाटील सर तुम्हाला बऱ्याच दिवसांनी फॉलो करतोय. मला तुमच्यासोबत संवाद साधायचा होता. तुमचं जी बोलण्याची जी वक्तृत्व शैली आहे ती एकदम खूप चांगली आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही पूर्ण आपल्या खंडेरायाचं जे सगळ्या भाविकांना जे दर्शन तुमच्या माध्यमातून घडवून आणता ते एक अलोभनीय आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला खूप खूप thank you. असंच तुम्ही आमच्या सर्व भाविक भक्तांना आपल्या खंडेरायाचे जी काही महती आहे त्याच्याबद्दल जे तुम्ही दर्शन करून देता ते खूप खूप तुमच्याबद्दल म्हणजे प्रशंसनीय आहे आणि तुम्ही ते खूप चांगलं करता, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
आणि म्हणून नवकेसरीचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारे काम आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रावर घोडदौड होत असताना मात्र अनेक लोकांच्या मनातले भाव आहेत ते जाणून घेण्यासाठी नवकेसरी टीम आहे ती आपणाला जेजूर गडावर पोचली. पण मात्र खऱ्या अर्थानं नवकेसरीचं सुद्धा कौतुक करणारी माणसं इथं भेटल्यानंतर आपण केलेल्या कामाची आपणाला पावती मिळाली असं म्हणायला हरकत नाही. जेजूर गडावर तर कबीर मोरे आपल्याशी जोडलेला आहे. कबीरजी, इथं देवाचा मान आहे, इथं तळी भरले जाते, नववधू, ह्याबद्दल काय माहिती सांगा?
जेजुरी म्हटलं की खंडोबा आणि खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत. महाराष्ट्राच्या कुलदैवताला या तीर्थक्षेत्रामध्ये कुलधर्मकुलाचार्य जेजुरी गडावर केला जातो. का केला जातो? कारण का शंकर आणि पार्वती जोडीने इथं वसलेले आहेत, म्हणून या नगरीला म्हटलं गेलेलं आहे जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यू लोकी दुसरे कैलास शिखर नाना परिती रचना रचली अपार जळी स्थळी नांदे स्वामी शंकर.
या कुलदैवताचा खंडोबाचा महिमा, कुलदैवताचा ज्या वेळेस मंगल कार्य झाल्याच्या नंतर जेजुरीमध्ये हळदीच्या अंगाने जेजुरी तीर्थक्षेत्रामध्ये खंडोबा जोडीने, म्हणून जोडीने इथं यावं लागतं, कारण का जोडीने संसाराचा कुलधर्म कुलाचार्याचा कृपा आशीर्वाद खंडोबाने आपल्याला मिळावा म्हणून जेजुरी नगरीमध्ये हा विधी करायला करून गेले हा विधी. म्हणून इथं जोडीने आल्याच्या नंतर हा तळी भंडार विधी करतात. तळी भंडार विधी करताना कुलदैवताचा नामगजर केला श्रीकृष्णाने. आणि ज्या
जेजुरी गडावर आल्यानंतर इथं जागरण आणि गोंधळ घातला जातो. जागरण आणि गोंधळ घातल्यानंतर नवीन नवविवाहित असणारा सोहळा आणि जोडा नवीन आपल्या आयुष्याची सुरुवात करतो. इथं जागरण करणारी जी माणसं आहेत आपण बघू शकतो, ही प्रथा आहे, ही महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा आगळा वेगळा ठेवा आपल्याला बघायला मिळतोय. आपल्या संभाळाच्या ढोलकीच्या तालावर या ठिकाणी गोंधळ घेतला जातो. परमेश्वराच्या या दारामध्ये वाघ्या आणि मुरळीचा मान आहे, म्हणून ह्या महाराष्ट्राचं एक आगळं वेगळं दर्शन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नवकेसरी वृत्तपत्र नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून काम करतो.
लग्नासाठीच आलेलो होतो, पण आमची इच्छा म्हणलं जेजुरीला दर्शन घेऊन जावं. आणि माझी इच्छा होती की आज तुमच्या इथं याच्यावर बोलायची इच्छा होती, तिथून खालूनच माझी इच्छा होती बोलण्यासाठी. हा दोन शब्द बोलण्याला चान्स मिळावा आणि तो चान्स मला मिळाला पण बोलण्यासाठी. हा मी देवाने खूप मला आनंद झाला, ते तेवढेच दोन गोष्टी बोलले मी बास.
काय वाटतं आपणाला नवकेसरीची संवाद साधायचाच होता?
हो, बोलण्यासाठी साधायचं होता. बोलण्याचं हे धाडस होत नाही, तरी पण माझी इच्छा होती बोलण्याची दोन गोष्टी. खालून पायरीपासूनच आले मी म्हणलं बोलण्यासाठी.
मित्रांनो, आम्ही पायऱ्या चढत असतानाच मावशींचा जो बोलका चेहरा आहे तो नवकेसरीची संवाद साधायचा होता. असं महाराष्ट्रातील अनेक तमाम जी लोक आहेत ते आमच्या नवकेसरीची संवाद साधू शकतात, मनातलं हितगुज करू शकतात. पण खऱ्या अर्थानं जेजुरी गडावरती इतर देव आहे, भाव आहे, श्रद्धा आहे आणि त्याचबरोबर पण मात्र अंधश्रद्धा नाही आहे. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या खंडेरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या जेजुरी गडावरचं हे लोभनीय दृश्य आहे, तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देईल आणि त्याबद्दल प्रेरणाही देईल म्हणाय हरकत नाही. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, समीर रिपोर्टर सागर पाटील, जेजुरीगड.